शुक्रवारी सकाळी आठ वाजता मारुती भालेकर हे आपले पत्नी शोभा यांच्यासोबत बांबर नावाच्या शेतात भात लागणीसाठी नांगरट करण्यासाठी रोटावेटर घेऊन गेले होते. शेतातील काही भाग त्यांनी नांगरला. एका वाप्यातून दुसऱ्या वाप्यात बांधावरून दोघेही रोटावेटर उतरत असताना तोल सांभाळता न आल्यानं मारुती रोटावेटरच्या नांग्यावर पडले. चालू अवस्थेत रोटावेटरचे नांगे पोटात घुसल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालाय. तर पत्नी शोभा नवऱ्याला वाचविण्याच्या प्रयत्नात साडीचा पदर ट्रॅक्टरच्या नांग्यात अडकल्यानं त्याही रोटावेटरमध्ये ओढल्या गेल्या. ट्रॅक्टरचे नांगे त्यांच्या दोन्ही पायात घुसले. ट्रॅक्टरच्या नांग्यासह त्यांना सीपीआरमध्ये दाखल करण्यात आलं. भालेकर कुटुंब हे शेतीत राबणारे असून कौटुंबिक परिस्थिती बेताची आहे. मृत मारुती भालेकर यांना एक मुलगा व दोन मुली आहेत. मुलगा प्रथमेश बारावीमध्ये शिक्षण घेत आहे, तर मोठी मुलगी प्राजक्ता आठवीमध्ये तर प्रतीक्षा सहावीमध्ये आहे. या घटनेमुळे भालेकर कुटुंबियांना मोठा आघात झालाय. विधवा आई, मुलांनी व नातेवाईकांनी केलेला आक्रोश मन हेलावून टाकणारा होता. रात्री साडेआठच्या सुमारास मारुती यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आलं.